हॅलो.
हॅलो, जय टायगर भाऊ.
जय टायगर, जय टायगर.
हा भाऊ, थोडी अडचण होती, दाखला नाही, टी सी न्यायला आलतो.
काय काय?
टी सी न्यायला आलतो इथं, तर ते म्हणते अकरावी नापास देतो म्हणते तुला टी सी.
हॅलो.
हा, कृष्ण शेगर बोलतोय म्हणलं बा.
कृष्णा
शेगर बोलतोय.
कृष्णा शेखर.
हां, भूम भूम धाराशिव.
कुठून ना? भूम धाराशिवमधून. बर.
हा भाऊ, ते कसं आहे आपलं, मी इथं केवड तालुका माढा जिल्हा सोलापूरमध्ये शाळेला शाळेला होतो कॉलेजला.
बर.
तर ते म्हणते मला म्हणजे तिथं मला इथं राहत राहू वाटत नव्हतं म्हणून मी दुसरीकडे ॲडमिशन घेणार होतो.
बर.
ते काय म्हणतात मग तुला अकरावी नापासचा दाखला देतो.
बर.
त्यांना म्हणलं अकरावी पासचा द्या, माझे मला दाखला घेऊन जाऊ द्या म्हणलं, माझे मी दुसरीकडे घेतो ॲडमिशन.
कुठे कुठे आहे मला ॲडमिशन तुझं?
केवड केवड तालुका माढा जिल्हा सोलापूर, म्हणजे तिथं.
अकरावीला ॲडमिशन तिथे आहे का तुझं?
हो.
बर, मग आता काय प्रॉब्लेम आहे?
ते म्हणते तुला टी सी देत नाही म्हणते.
टी सी देत नाही म्हणतात का?
हां.
काय प्रॉब्लेम?
ते म्हणते की तू परीक्षाला नव्हता आला. मी म्हणलं उन्हाळ्याच्या दिवाळीच्या परीक्षेला आलो तुम्ही, मला पाचचा द्या म्हणलं दाखला.
हां.
ते म्हणतात नाही म्हणते.
बर. काय विषय नेमका?
मला टी सी पाहिजे नव्हता.
टी सी पाहिजे होतं का?
हां
बर.
हां.
मग ॲडमिशन किती दिवस केलं तिथं कॉलेज तू?
कुठं मी आता बारावीला बसतोय सर.
मग तुझी टी सी का बरं देणार त्यांनी?
ते म्हणतात नाही म्हणते टी सी.
का न न न सांगण्या न देण्याचं कारण काय तर असेल ना त्यांचं?
ते म्हणते तुला अकरावी नापासचा देतो म्हणते तू.
अकरावी नापास झालं कोणतं का?
हो देतो म्हणते. आणि इथं राहिला तर म्हणता येते तर तुला बारावीला बसवतो म्हणते. मग तसं कसं होईल म्हणलं, मी म्हणलं दुसरीकडे ॲडमिशन घ्यायचं आहे.
हॅलो.
हां बोला की.
आता तिथे मग तू कॉलेज तिथं का नको म्हणतोय शिकायला?
हां,
मग तिथे शिकायला तू का नको म्हणतोय?
तिथं नाही म्हणजे जेवण वगैरे बरोबर नसल्यामुळं तिथं राहत नाही म्हणलं.
हां,
जेवण वगैरे बरोबर नाही हो शाळेमध्ये, आश्रमशाळेत.
जेवण वगैरे बरोबर नाही हो का?
हां, आणि म्हणजे म्हणजे करमत बी नाही इकडं, म्हणून तिकडे तिकडे घ्यायचं म्हणतो ॲडमिशन.
दहावी पण तिथे, दहावीला पण तिथंच होता का?
दहावीला पण तिथंच होतो.
बर. दहावी तिथंच पास झाला का?
हां हो, दहावी तिथं पास झालो. आता अकरावीला म्हणजे बारावीला बसतोय, बारा अकरावी बी तिथंच काढली.
बर.
तर म्हणलं आता मला गावाकडे म्हणजे इथं करमना म्हणलं, मला गावाकडे घ्यायचं म्हणलं ॲडमिशन.
बर.
मग आता बारावीला बसतोय तर ते म्हणतात मागणी पत्र वगैरे आणलं नाही तर ते म्हणते नाही म्हणते तसं होईल अकरा नापासचा देतो म्हणते.
मग त्यांनी तिथून का बरं टीसी द्यायला नको म्हणतात तुला?
हा
अरे तुला तिथून टीसी द्यायला का नको म्हणतात?
ते म्हणतात की तुला तुला अकरावी नापासचा देतो म्हणतात मग.
अकरावी
नापासचा देतो म्हणतात आणि जर इथं राहिला तर तुला बारावीला बसवतो म्हणतात.
असं आहे का?
हो तसं म्हणतात ते, दुसरं काय नाही.
मग काढून घे ना एक वर्ष, कशाला मग तिथं पास होशील ना तू.
हां
त्यांचं सांगण्याचा अर्थ हे असेल,
हां
त्यांचा विद्यार्थी कम होईल आणि तुझी दहावी तू बारावी तिथे असतं राहिला असतो तिथं, मग तुला पास पण करतील ना.
हां हां.
मग डायरेक्ट तू पेपरला जायचं. इकडं तुझ्या शेतामधलं काम करायचं, शेतामधलं काम कर, तुझ्या घरच्या शेतात शेती आहे का नाही तुला घरला?
आहे की.
किती एकर आहे?
किती एकर.
एवढी काय करतात?
असं मूल मूल शेतीच करतात.
काय
शेतीच करतात हो.
शेतीच करतात का?
हां.
बर.
घरची थोडी अडचण वगैरे चालू होती म्हणून घरची अडचण वगैरे चालू होती जरा.
हां, घरचे अडचण वगैरे चालू होते का?
हां म्हणून तिथं आपलं घरीच ॲडमिशन घ्यायचं होतं.
हां,
घरीच ॲडमिशन घ्यायचं होतं म्हणून हो.
घरीच
ॲडमिशन घ्यायचं होतं.
इकडे गावाकडं का? कुठं गावामध्ये कुठलं कॉलेज आहे?
भूममध्ये आपल्या
भूममध्ये कुठलं कॉलेज?
S P college.
बर.
हां.
वय किती आहे तुझं?
माझं वय आता म्हणजे अठरा सतरावं चालू आहे.
सतरावा चालू आहे का?
हम्म.
बर ठीक आहे, काय हरकत नाही.
हम्म.
आणखीन
तेवढं आपलं तेवढा आपल्याला दाखला पाहिजे ना मग.
दाखला पाहिजे होता का?
हो.
मग तुला दाखला द्यायला तयारच नाहीत की रे ते लोक.
हा ते नाही म्हणते तुला अकरावी नापास देतो म्हणते, का नाही देत तू राहा म्हणते तिथं.
अकरावी
नापास देतो म्हणते तो.
अकरावी नापास देतो म्हणजे का?
हो जर इथं राहिलं तर तुम्हाला तुला देतो म्हणते बारावीला ॲडमिशन. तसं कसं होईल म्हणलं मी म्हणलं.
बर.
हं.
माझं काय म्हणणं आहे मित्रा तुला,
हां बोला की.
आता तू तिथं होतास म्हणून दहावी पण तुला निघाले. दहावीला किती टक्केवारी म्हणलं तू?
एकसष्ट.
एक मग तू अकरावीला का पेपर द्यायला गेल गेल नाही का?
अकरावीला दिलते की पेपर.
मग अकरावीला नापास कसं काय गेली तुला?
दहा अकरावीला मी उन्हाळ्याची आणि दिवाळीची परीक्षा दिली त्या. मग अकरावीला काय अकरावीला काय एवढं कॉलेज नसतं ना, आर्ट्स म्हणल्यावर कॉलेज नसतं एवढं.
बर बर
म्हणून मी डायरेक्ट दिवाळीच्या आणि ह्याच्या परीक्षेला गेलतो उन्हाळ्याच्या वर्षात पेपरला.
बर.
हो.
असं नाही करायचं रे, आपण अकरावी पण शिकायचं, अकरावी मन लावून पेपर द्यायचा ना अकरावीला पण.
हां.
हम्म.
बरं.
मग तेवढं दाखला द्या की तेवढं. तुमची इन्स्टा इंस्टावर वगैरे व्हिडिओ पाहत असतो मी, तुम्ही खूप जणांची मदत करतात म्हणून तुम्हाला फोन केला होता.
काय म्हणतो? हां हां. हो, मदत करतो रे बाळा मी, तुला काय नाही म्हणलो मदत करायला तुला.
हां
पण माझं म्हणणं काय माहिती आहे का, की तिकडं तू बारावीला तिकडे गावाकडे गेलास ना भूमला, तर तू नापास होणार.
हां. कुठं गावाकडे का?
हो.
ठीक आहे, ते सर म्हणले तुला करतो म्हणले ॲडजस्ट तिकडले सर म्हणले.
मग इथं तुला तर पहिली तर दहावीपर्यंत इथं काढून घेतलास तू, आठवी नववी दहावीकडे शिकलास ना तू.
हो.
इथं शिक ना एक बारावी, एक वर्ष डायरेक्ट आता. हां,
घरच्या अडचण चालू आहे बाहेर थोडी.
काय काय
घरच्या अडचण चालू आहे भाऊ थोडी.
घरचं अडचण चालू आहे का?
हां.
काय
हां.
काय अडचण चालू आहे?
वडिलांची परिस्थिती वगैरे जरा हे डाऊन आहे.
बरं, किती भाऊ तुम्ही?
त्यांना काय त्यांना काय काम वगैरे होत नाही.
किती भाऊ किती तुम्ही?
एकटाच आहे.
हां,
एकटाच आहे हो.
बहिणी?
बहिणी तीन आहेत.
बहिणी बहिणीचं लग्न
झाली की.
तिघांचं पण झाले का?
हा.
तिघी बहिणी झाले का?
हो.
मग झाले की मग तिघी बहिणी झालं म्हणलं आता काय तू आणखीन तुला कुठलं मेहनत करणार आता तू?
शेती करायची, घरची परिस्थिती डाऊन आहे जरा. मग तिथं तिथले सर म्हणले डायरेक्ट परीक्षेला आहे म्हणले, तू तुला करतो म्हणले मी ॲडजस्ट.
बरोबर आहे त्या तुझं, बरोबर मान्य करतो मी.
हां.
ते कॉलेज कुठलं म्हणलं माढ्यामधलं कॉलेज आहे?
केवड केवड तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
केवड.
हां.
केवड कॉलेज आहे का?
हो, केवडमध्ये आश्रमशाळा आहे.
कोण आहे संस्था चालक तिथला?
कालिदास चव्हाण.
कालिदास चव्हाण.
हम्म.
कुठल्या कास्टचा आहे?
मराठीच मराठी आहेत वाटतं.
बर,
हम्म.
कालिदास चव्हाण. ओके.
आपले राजाभाऊ माने, तुम्ही आलता की त्या दिवशी बोबला?
हां.
राजाभाऊ माने हे वगैरे आहेत, पण राजाभाऊ मानेच्या घराच्या शेजारीच राहत असतो वरी थोडं डोंगराच्या पायथ्याला.
कोण?
मी.
बर बर. म्हणजे त्यांच्या घरच्या बाजूला असतो का तो?
हो, साईडला.
डोंगराकडं का?
हा, डोंगराच्या.
बर. माझं काय म्हणणं आहे,
हा.
आता तू इकडं गावाकडे बी तुझं काम बघ, त्या सरांना सांग की सर मी डायरेक्ट पेपरला येतो, मला पास करा म्हणून सांगायचं.
हा, सांगितलं की सरला.
मग काय म्हणते सर?
हो, करतो म्हणते तुला पास.
मग शिक ना मग तिकडं, मग शिक ना मग. मा माढ्याचं सर म्हणतोय काय भूमचं इकडं?
भूमचे सर म्हणते तो.
मग ते माढ्याचं काय म्हणतात?
माडे म्हणते तू तुला अकरावी नापास देतो म्हणते.
अकरावी नापास मग तुम्ही ठीक आहे, मग सर बारावीला ॲडमिशन द्या म्हणा तुम्हाला.
मग डायरेक्ट पेपरला येतो, पास करा म्हणायचं.
हां. मग ते म्हणते तसं नाही जमत म्हणते, तर राहावं लागेल म्हणते तुला.
येतो म्हणायचं म्हणजे मी मी मेन मेन पेपरला येतो म्हणायचं, माझी परिस्थिती डाऊन आहे म्हणायचं माझ्या घरची.
हां.
हां, मी मेन मेन पेपरला येतो पण माझी घरची परिस्थिती डाऊन आहे तर मला सांगायचं.
हां हां.
हम्म. असं सांगितलं तर करतील तुला कॉपरेट तिने.
पण हां हां. बरं बरं. हॅलो.
हॅलो.
बोला की.
असं बोललं की तिने तुला करतील, मदत करतील म्हणलो.
हां.
हम्म.
तेवढं तुम्ही बोलला तर देतील ती टी सी.
काय म्हणतो?
तुम्ही बोलला तर ते टी सी देतील हो.
अरे बाळा बरोबर आहे, पण नुकसान करून घ्यायचं तुझ्याकडे घेऊन, माझं म्हणणं असं आहे.
मी तिथे घेतो की तिथले सर म्हणले तुला देतो म्हणले ॲडमिशन ॲडमिशन वगैरे देतो म्हणले, बारावीला पास करतो म्हणले.
ठीक आहे ठीक आहे, फोन फोन कट कर तिकडून, तिकडून फोन कट कर.
बरं बरं.